धुळे जिल्ह्यातील सिंदखेड तालुक्यातील दसवेल फाट्याजवळ भीषण अपघात घडलाय. पिकअप व्हॅन आणि इको गाडीचा अपघात झाला असून या अपघातात पाच जण जागीच ठार झाले तर चार जण गंभीर जखमी झाले. पिकअप व्हॅन आणि इको गाडीत समोरासमोर जोरदार धडक झाली. या अपघात इतका भीषण होता की दोन्ही गाड्यांचा चक्का चूर झालाय. या भीषण अपघातात पाच जणांचा मृत्यू तर चार जण गंभीर जखमी झाले. मयतांमध्ये तीन महिलांचा समावेश आहे. जखमींना तातडीनं धुळ्यातील हिरे रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलंय. अपघातानंतर संपूर्ण गावावर शोककळा पसरली आहे. वारुळ गावातून कीर्तनाचा कार्यक्रम आटपून ही सर्व मंडळी आपल्या घराकडे परतत होते. त्या दरम्यान भरधाव पिकअपनं या वाहनाला धडक दिली, त्यामुळे हा भीषण अपघात झालाय. दीपक असं या पिकअप वाहन चालकाचं नाव असून तो मद्यधुंद अवस्थेत वाहन चालवत असल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. त्याला या अपघातात किरकोळ दुखापत झाल्याची प्राथमिक माहिती आहे. मात्र या अपघातात गंभीर जखमी झालेल्यांवर हिरे येथील वैद्यकीय रुग्णालयात उपचार सुरू आहेत. या भयंकर घटनेनं धुळे जिल्ह्यावर शोककळा पसरली असून सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. दरम्यान आणि जर अजूनही तुम्ही आमच्या AM marathi न्यूजला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. अपडेट रहा.